धुळे येथील पत्रकारांच्या वतीने सालाबादप्रमाणे पत्रकार संघातर्फे मिळालेले मंत्रीपद विपन राज्य शिष्टाचार आमदार जयकुमार रावल मंत्री झाल्याने त्यांच्या पत्रकार संघाच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आलाय. तसेच व्यासपीठावर माजी केंद्रीय मंत्री सुभाष दादा भामरे यांच्या देखील पत्रकारांच्या वतीने सन्मान करण्यात आलाय. तसेच शिरपूर येथील आमदार काशीराम पावरा यांचा देखील पत्रकार संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच संपूर्ण पत्रकारांच्या वतीने सन्मान करण्यात आलाय. साखरे येथील ताईसाहेब मंजुळा गावित आमदार यांचा देखील पत्रकारांनी सन्मान केलाय. धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांचा मराठी पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. तसेच धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांचा देखील मराठी पत्रकार संघ धुळे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पत्रकारांच्या वतीने सन्मान करण्यात आलाय. तसेच जयकुमार रावल राजश्री स्टार मंत्री झाल्यामुळे त्यांचे शिंदखेडा दोंडाईचा मध्ये फार मोठे रेल्वे काढून त्यांचा सन्मान झालाय. तीस परंपरानुसार मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्ह्याच्या आमदार व मंत्री झाल्यांना सन्मान करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
त्याच्यात आहेत. आणि मग आपण सारे लोक एका महायुतीमधनं आम्ही सगळे चाललो आणि मग आमच्या सगळ्यांच्या आम्ही मुंबईला भेटलो निवडल्यानंतर, मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं आपण सगळ्यांनी मिळून हा विकासाचा गाडा खेचायचा आहे आणि धुळे जिल्ह्याला वेगळ्या प्रगतीपथावर आपण सगळ्यांनी न्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी एक मुद्दा मांडलेला आहे की आपल्याला रिब्रँडिंग करण्याची गरज आहे. आपणच धुळे जिल्हा किती वाईट आहे, मागासलेला माझा जिल्हा आहे, माझा वंचित जिल्हा आहे, हे मांडण्याच्या ऐवजी धुळे जिल्ह्यामध्ये काय आपल्या चांगल्या गोष्टी आहेत, सकारात्मक गोष्टी आहेत, काय आपली ताकद आहे, ही मांडण्याची गरज तुम्हा आपण सगळ्यांना आहे. आणि ज्यावेळेस आम्ही मांडू, आम्ही जिल्हा प्रशासनच्या माध्यमातून मांडू, आपल्या माध्यमातून छापून येईल, तर काळाच्या ओघामध्ये लोकांना सुद्धा एक प्रकारचा सकारात्मक आत्मविश्वास एक तयार होईल आणि आपला जिल्हा सुद्धा कोणापेक्षा कमी नाही. छोटे छोटे राज्य आहेत, सिंगापूर असतील, छोटे छोटे देश आहेत, सिंगापूर आहे, स्वित्झर्लंड आहे आणि आपले यू के वगैरे सारखे छोटे देश आहेत. मग कसं त्यांचा जी डी पी आहे तसा जी डी पी आपल्या जिल्ह्याचा तयार करू. कारण या जिल्ह्यामध्ये शिक्षणाच्या अनेक संस्था आहेत, अनेक नॅशनल हायवे, उत्तर पश्चिम पूर्व दक्षिण कुठे जाणारा हायवे, रेल्वेचं इतका मोठं इन्फ्रास्ट्रक्चर इथे येतोय, सिंचनाचं एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर येतंय. धुळे एम I D सीमध्ये प्लॉट मिळत नाही, नरडाणा एम I D सीमध्ये प्लॉट मिळत नाही, शिरपूरमध्ये टेक्स्टाईल हब आहे आणि आता साखरेमध्ये सोलार हब आहे. तर चारही तालुक्यांमध्ये जोरदार असा विकास होतोय आणि धुळे शहराला सुद्धा एक स्मार्ट सिटी, एक जोरदार सिटी याचं इमेज, याच्यामध्ये वस्तुस्थिती निर्माण करण्याचा आम्ही सगळ्यांनी संकल्प केला आणि आम्ही त्या दृष्टिकोनातनं आम्ही सगळेजण चाललोय. आपल्या सगळ्यांची साथ आजवर आम्हाला मिळाली आणि कदाचित आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळेच शेवटी तुम्ही सुद्धा योग्य भूमिका सातत्याने मांडत असतात आणि त्या माध्यमातूनच जिल्ह्यामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये सुद्धा या आपल्या जिल्ह्याची माहिती आपल्याला मिळत असते आणि जी माहिती तुम्ही देतात ते जग खरं समजून त्याच्या आधारावर प्रतिक्रिया देत असताना म्हणून आपल्या सगळ्यांकडनं जे सकारात्मक निरोप वेळोवेळी गेले त्याच्या माध्यमातूनच अनेक फॅक्टरमधलं आपल्या सगळ्यांचं योगदान आहे हे सुद्धा मी नम्रपणे कबूल करू इच्छितो. खरं तर सी एम बनण्याचं काय आपली इच्छा नाही आहे, पण सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, पण जोरदार असं खात्यांच्या माध्यमातून विकास आपल्याला करता येईल. पर्यटन मिळालं त्यावेळेस सुद्धा हीच चर्चा होती, ज्यावेळेस रोजगार हमी मिळाली तेव्हा हीच चर्चा होती, आता काय आहे, खातं कसं आहे भाऊ, पण त्या खात्यामधनं आपण काय करून दाखवलंय तुम्ही पाहिलंय. आणि पणन खात्याच्या माध्यमातून एक दीड वर्षानंतर पुन्हा भेटू आणि पणन खात्याची काय ताकद आहे ती मी नक्कीच महाराष्ट्राला सिद्ध करून दाखवेल हे सुद्धा नम्रपणे सांगू इच्छितो. सामान्य शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून त्याचा जोही माल म्हणजे आपल्याला दोन तीन गोष्टी मी सांगतो काय आम्ही या पाच सात दिवसामध्ये ठरवलं. एक तर आपल्याकडे जे फुलं आहेत ते तुम्ही मला सुंदर फुलं भेट दिली तर त्या फुलांचं मार्केट हे ॲम्स्टरडॅमला जगातलं सर्वात मोठं आहे, तर त्या धर्तीवर त्याच्यापेक्षा चांगलं किंवा तितकंच सुंदर जे ॲम्स्टरडॅममध्ये जगातलं सर्वात चांगलं फुल मार्केट आहे तसंच पुण्याजवळ एक फुल मार्केट बनवण्याचा संकल्प या आठ दिवसामध्ये मी केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.